तेव्हा मूळ हा जो अक्कलकोटचा जो वोटर आहे तो काँग्रेससोबत आहे आणि काही कारणामुळे तो मागच्या विधानसभेत, त्याच्या आधीच्या विधानसभेत का वळाला ह्याच्याकडे थोडंसं इंट्रोस्पेक्शन करणं महत्त्वाचं. आता मला खात्री आहे की तो परत काँग्रेसकडे येईल आणि म्हेत्रे साहेबांनी हे पाऊल का घेतलं ते तुम्हाला माहितीच आहे, त्यांची अडचण असावी.
म्हेत्रे गेल्यामुळे अक्कलकोटमध्ये काय फरक पडेल का?
मी जेव्हा इलेक्शनमध्ये अक्कलकोटमध्ये फिरली तेव्हा मूळ हा जो अक्कलकोटचा जो वोटर आहे तो काँग्रेससोबत आहे आणि काही कारणामुळे तो मागच्या विधानसभेत, त्याच्या आधीच्या विधानसभेत का वळाला ह्याच्याकडे थोडंसं इंट्रोस्पेक्शन करणं महत्त्वाचं.
आज पुण्यामध्ये
आता मला खात्री आहे की तो परत काँग्रेसकडे येईल आणि म्हेत्रे साहेबांनी हे पाऊल का घेतलं ते तुम्हाला माहितीच आहे, त्यांची अडचण असावी, पण जे त्यांच्यासोबतचे सगळे सहकारी आज आमच्यासोबत आहेत.
आज पुण्यामध्ये.